हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Exclude. एक्सक्लूडचा मराठीत अर्थ वगळणे, दूर ठेवणे, प्रवेश नाकारणे, समावेश न करणे किंवा बाहेर टाकणे होत आहे. एक्सक्लूडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Please don't exclude anyone from the game. दुसरा वाक्य आहे, The diet plan excludes junk food. तिसरा वाक्य आहे, The package excludes shipping fees. चौथा वाक्य आहे, The list excludes items that are out of stock. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.